पंचगंगेला पूर आला की अनेक स्टंटबाज पुलावरून जोरदार वाहत्या पाण्यात उड्या मारून पोहतात. काही वेळा पाण्याचा प्रवाह अचानक वाढला किंवा पाण्यात भोवरा तयार झाला तर ही स्टंटबाजी जीवावर बेतू शकते. त्यामुळं पुराच्या पाण्यात नको ते धाडस न केलेलंच बरं असं म्हणण्याची वेळ आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून नदीपात्रातील मंदिरांच्या दीपमाळेवरून नदीत काही बहाद्दर स्टंट करून उड्या मारतायत. ही बाब अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळं अशा प्रकारांना तातडीनं प्रतिबंध करून पोलिसांनी अशा स्टंट बहाद्दरांना अद्दल घडवण्याची मागणी होतीये. Kolhapur जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. सध्या पंचगंगेची पाणी पातळी 26 फूट 5 इंचांवर गेली आहे. या वेगवान पाण्यात काही अतिउत्साही तरुण उड्या मारून पोहण्याचा आनंद घेत आहेत. काही वेळा पुराचं पाणी प्रचंड वेगानं वाहत असतं. अशावेळी नको ते धाडस अंगाशी येतं. 4 दिवसांपूर्वी लोणावळा भुशी डॅम इथं घडलेली दुर्घटना तसंच Kolhapur जिल्ह्यातील काळम्मावाडी धरणात बुडून झालेला दोघांचा मृत्यू या घटनांपासून बोध घेऊन पावसाळ्यात पाण्यात वेगवेगळे स्टंट करण्यापासून तरुणांनी स्वतःला रोखलं पाहिजे. वाहत्या पाण्यात स्टंटबाजी करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. हे माहीत असूनही पंचगंगा नदीपात्रातील मंदिराच्या दीपमाळेवरून नदीत उड्या मारण्याचे प्रकार काही तरुण करताना दिसत आहेत. या स्टंट बहाद्दरांना पोलिसांनी वेळीच अद्दल घडवावी आणि असेच जीवावर बेतणारे स्टंट तरुणांनी करू नयेत याबाबत प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची गरज आहे.